नमस्कार मित्रांनो, शरद पवार भाजप सोबत सत्तेत जाऊ शकतात का? दिल्लीतील घडामोडींना चर्चांना उधाण आलाय आणि हे उधाण काय आलाय हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. गुरुवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कुटुंबासह दिल्लीतील निवासस्थानी त्यांची भेट घेतली. यानंतर काल दुपारी उद्योगपती गौतम अदानी यांच्या दिल्लीतील घरी शरद पवार गटातील एक बडा नेता आणि भाजपाच्या एका केंद्रीय नेत्यांची बैठक पार पडली. या भेटीमुळे शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भाजप सोबत जाणार का अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर सरिता कौशिक यांनी विश्लेषण केलं आहे. त्या म्हणाल्या की शरद पवारांची राष्ट्रवादी पक्ष हा वेगळा मार्ग निवडण्याची शक्यता नाकारता येत आहे. गेल्या पाच वर्षात महाराष्ट्र जे काही राजकारण घडले ते घडू शकते, याबाबत कुणालाही माहित नाही. प्रत्येक पक्षाला कुठलाही सीमा उरलेली नाही. आपला पक्षासाठी जे योग्य वाटतं किंवा पक्षाचा जिथं राजकीय फायदा आहे त्या बाजूने पक्ष निर्णय घेऊ शकतात, अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. मग त्यानंतर दोन हजार चौदाच्या विधानसभेत शरद पवारांनी भाजपाला बाहेरून पाठिंबा का दिला याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील परिस्थिती बदलेल असे सर्वांनाच वाटत होते. मात्र लोकसभेनंतर महाविकास आघाडीची परिस्थिती बदलली नाही. महाविकास आघाडीला लोकसभा मोठा विजय मिळाला, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास अधिक बळकाला होता. मात्र विधानसभेच्या निकालानंतर आणि आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षांमध्ये काही बदल होऊ शकतो का? दोन हजार चौदाच्या विधानसभेचा निकाल येत असताना शरद पवार यांनी भाजपाला बाहेरून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे शरद पवार यंदाही असं निर्णय घेणार का असं सगळ्यांना वाटत आहे. शरद पवार यांच्या मनात नेमकी काय आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दहा दिवस आधी प्रफुल्ल पटेल शरद पवारांना भेटले, त्यानंतर काल अजित पवार शरद पवारांना भेटले. त्यामुळे नक्कीच राष्ट्रवादी पक्षात काहीतरी पडद्यामागे हालचाली होत आहेत. दोन हजार चौदा साली राज्यात स्थिर सरकार हवे अशी भूमिका घेत शरद पवारांनी भाजपाला पाठिंबा दिला होता. भाजपने चक्की पिसाचे आरोप केल्याने अजित पवारांना सत्तेत सामील करून घेतलं. अजित पवारांसोबत एक मोठा गट राष्ट्रवादीतून भाजप सोबत गेला आहे. अजित पवारांना या विधानसभा निवडणुकीत मोठे यश मिळालं आहे. त्यांच्या अस्तित्वात प्रश्न निर्माण झाला होता. या निवडणुकीचे त्यांनी अस्तित्व टिकवले आहे. शरद पवार यांच्या भेटीसाठी अजित पवार काल दिल्लीला गेले असतील. शरद पवार यांच्या पक्षातील काही नेते मंडळींना वाटत असेल की आपण अजित पवार यांच्या सोबत जायला हवं. मात्र आता शरद पवार यांचा पक्ष थेट केंद्रीय नेत्यांसोबत चर्चा करत असल्याचं बोललं जातं. तर दुसरीकडे अजित पवार यांच्या माध्यमातून चर्चेसाठी प्रयत्न सुरू असल्याच्या शक्यता नाकारण्यात येत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं की शरद पवार हे भाजप सोबत जाऊ शकतात का? हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.